छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियानाअंतर्गत राष्ट्रनेता पंतप्रधान नरेंद्र मोदी ते राष्ट्रपिता महात्मा गांधी यांची जयंती या कालावधीमध्ये सेवा पंधरवडा राज्य सरकारकडून साजरा करण्यात येत आहे. त्या अनुषंगाने जिल्हाधिकारी रायगड अलिबाग यांनी अभियानातील टप्पा क्रमांक 3मध्ये नाविन्यपूर्ण उपक्रमाअंतर्गत आजी माजी सैनिकांना मालमत्ता करातून सूट देण्याची कारवाई करण्याबाबत सूचना दिल्या होत्या. त्यानुसार खोपोली नगरपालिका हद्दीतील एकूण 43 आजी माजी सैनिकांना मालमत्ता करातून सूट देण्यात आल्याचा कार्यक्रम खालापूर तहसीलदार अभय चव्हाण यांनी खोपोली नगर परिषद यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित केला होता. यावेळी मालमत्ता पत्रक वाटप करण्यात आली. या कार्यक्रमाला निवासी नायब तहसीलदार सुधाकर राठोड, आजी माजी सैनिकांचे अध्यक्ष प्रकाश महाडिक, मुख्याधिकारी पंकज पाटील, कर अधिकारी गौतम भागले, मंडळ अधिकारी भरत सावंत, ग्राम महसूल अधिकारी गणेश कोकाटे, भूमिका लदगे, महसूल सहाय्यक अमोल वाघ, प्रशासन अधिकारी नगरपालिका गजानन जाधव यांच्यासह अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते.